राम राम पाहुणं, आम्ही चाललो आता चोरी करायला. कसली चोरी?
पोचायचं का?
चला दाखवते.
कुठे
जाम जामुन जामुन हे म्हणते खाली या. जाम त्या खाताने गोड लागतात, पाण्यासारखे लागतात. तुम्हाला खायचे असतील तर रिक्स द्या, मी तुम्हाला दोनशे रुपये एक जाम देईन.
नाही जाम कोण घेईन का?
आणि दीदी, ए दीदी, मी घेत मला भीती वाटली, भीती वाटली.
दोन जाम देईन. मला आता काढायचा जाम.
जाम.
ए ए ए फांद्या बिंद्या तोडू नका रे,
घुसले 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 चोर घुसले.
फालतू ना.
ए, चला, चला, जामुन आणा. अरे, चला.
ए ए, ते येतील ना बावटांनो.
मला दे ना थोडं थोडं.
थांब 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 थांब.
तुम्ही बघा, अजून एक दे, अजून एक देऊ का?
मला पटकन द्या ना, ते माणसं येते.
इथे आम्ही लपून छपून दुसऱ्यांच्या शेतात आलोय. हे आवाज कमी कर ना. इथे आम्ही लपून छपून दुसऱ्यांच्या शेतात आलोय आणि सगळी पोरं मला तिकडे घेऊन आलेली जाम तोडायला. आणि आम्ही चोरून खरं तर जाम तोडतो, हे चुकीचं मला माहिती आहे, पण थोडं चालतं ना. संपलं का?
संपली संपली.
संपली बाई, एवढी खाल्ली पोरांनी ती संपली. गेले चार ते पाच दिवस ही लोक इकडे जाम तोडायला येतात. आज ते मला घेऊन आलेले आहेत त्यांच्या चोरीमध्ये सामील व्हायला, आणि त्यांनी मला आज सामील केलेलं आहे.
मग कशी वाटली आमची चोरी?
छान वाटतं. अशी चोरी नसते करायची बावटांना. चला.
हो हो, मला
तर आम्ही अशा प्रकारे आम्ही जामची चोरी केलेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला ओरडा पण मिळालेला आहे, पण तो आम्ही तुम्हाला दाखवला नाही की आम्ही किती ओरडा खाल्लाय ते. हो, आणि यांच्यामुळे मला जास्त ओरडा मिळालेला आहे.
आंबा तोडायला तर
ठीक आहे, आता आपण जाऊया. मी या सगळ्यांना घेऊन जाणार करवंद तोडायला आणि त्याच्यानंतर आंबे.
जांभळं तोडाय.
आता भेटूया पुढच्या पाठात.
हा जांभळं ना, हा जांभळ आहेत, जांभळं.
जांभूळ
तर आम्ही आता थोड्या वेळाने जाणार किंवा उद्या जाऊ जांभळं तोडायला. उद्या उद्या आता नको, आता ऑलरेडी एकदा ओरडा खाल्लाय आपण, सारखा सारखा ओरडा नाही खायचा.
आता जाऊ.
ते हे सगळे चिंटल पिंटल घेऊन जांभळं तोडायला जाणार आहोत आणि नंतर कैऱ्या.
आमच्यावर टाका कोणी वाढायच नाही.
ए जाम द्या मला अजून एक. संपवलं का तुम्ही?
संपले.
राम राम पाहुणा. काल आपला एक मिशन सक्सेसफुल झालेलं होता, म्हणजे ते म्हणजे आपण जाम चोरलाय. आता आपण चाललोय दुसऱ्या मिशनला, ते म्हणजे कोणत्या? जांभूळ. चला तर मग जांभूळ चोरायला जाऊया.
<laughs> चला आम्ही चाललोय आता चोरी करायला. प्लॅनर, मोठे प्लॅनर आहेत. बापरे, ई हळू.
अरे हळू हळू हे. अरे एवढं जांभळं वाया गेली, वरती वाया झाला. अयो, ते बघ. थांब, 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 ए, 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 हळू, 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 हळू. अरे, थांब ना. नाही, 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 हो, काय म्हणेल? हळू, हळू, ऐक. ए, आले, आले, आले. हे बघ, हे बघ, इथं, इथं. इकडे, इकडे. अरे, का बे? गोड, गोड. अरे, पडले, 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 पडले. हा, गोळा कर. अरे, पड, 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 पड. गोळा कर. अजून. ए, डोक्यात पाडशील.
अरे
तुम्ही यश परत तुम्हाला सांगते तुमच्या. ए, शबिया!
हा, आम्ही खूप जांभळं खाल्लेले आहेत, खूप जांभूळ खाल्ले बाबा, आणि तेवढा ओरडा पण खाल्ला होता.
पोट तर इतकं भरलं का पोट पार दुखायच लागले.
<laughs> हो हा, खूप खाऊन खाऊन फुकटचा खाऊन खाऊन पोट दुखायला लागलेलं आहे.
आणा पाहुणं.
आता मिशन थ्री, ते म्हणजे मिशन थ्री काय?
पोट दुखून नाही ते व्हायला लागले पार. आंबा!
चला आंबा चोरायला.
तिला नको तोडू.
ए मिळाला का आंबा?
काही दिवसांना झाले राव. तिकडे ती मालक इथून हाणती मोडलं धरून काठीने. इकडे इकडे
हे कोणाचं झाड आहे रे?
ए मला मिळाला, मला मिळाला, मला मिळाला.
आपलं ठोकून आणीन जाय, पण हाणती ना धरून.
ओ हो, चोरला रे बाबा, चोरला चोरला चोरला.
काढलं का?
हे दोघं तिघं आता चढलेले झाडावर आहे बघा. मला नाही येते चढता अजून, पण हे दोघं सगळे आता काम आपलं फस्त करणार आहेत. ऊ हे बाबा बाबा, इकडची कैरी घे बाबा,
ए तिकडे तिकडे तिकडे.
ए, हळू बोला, हळू बोल.
ही बाबा बाबा, ही कैरी घे बघा. एक चिक पडेल माझ्या अंगावर. थांब.
मी उ- मी उ- लटकून काढू का?
हा बास बास.
हा,
उहू, कैरी मिळाली. अशा प्रकारे आता आम्ही कैऱ्या असं चोरणार आहोत आणि त्यानंतर खाणार आहोत. टणटण. झालं आपलं. चला चला चला, बाद झाली बाद झाली बाद झाली. चला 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 चला, पळा आता इथून. चला चला, निघा निघा. हो, थांब थांब, थांबा आता, थांब थांब. आंबट आंबट. हे बघा, हा त्याला सगळ्यांनी एक एक घ्या, एक एक फोड घ्या,
केल्यावर का पळशाल बिळशाल. हा जरा खावा.
हे द्या मला द्या,
एक एक फोड घ्या.
मला द्या ना,
आम्हाला द्या ना, आम्हाला द्या, आम्हाला द्या, स्वतः स्वतः मला द्या.
जोक तुझी ना.
छी नका बोलू ये नालायकांनो.
ए मुश्किल आहे.
ए तुम्ही पण येताय सगळे.
पळा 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 पळा. तुमचा कॅमेरामॅन पण पळतोय आता. हे असे मासे आल्यावर काय काम बोंबलं त्यांचं.
तिकडे जायचं का? तिथं छान आहे, बेस्ट, कोणीच नाही.
छेल. चलो चलो बारकाली पोर आहे, नका नका विरी विरी का नको. चलो चलो
बाजूला खाऊ शकता.
ज्या झाडावर आम्ही बसलो होतो तिकडे मधमाशा होत्या, तर आम्ही पळालो. पळण्याचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
मला कळालं पण नाही काय झालं.
परत बसून पळायचं
वरती
वरती.
तरी काय खाणं सोडलं नाही आम्ही.
मला द्या की व्हिडिओच काहीतरी
ते बघ जिथे आम्ही बसलो होतो त्या झाडाच्या इथे, तिथे खूप साऱ्या मधमाशा आल्या. अरे पण माझी चप्पलच तिकडे राहिली आहे.
आईला
दोन्ही पण.
हा मी तशीच पळाले.
श्रीरामची फोडली नाही राहिली पण मुळे.
ए सर्वेश, ए शिवाना तू नको जाऊ तिकडे, पळ तू.
अरे दुसरी फोडा ना परत. मला बी द्या, मला बी द्या रे. अरे भावांनो मला द्या की, तू खाऊ नका ना.
थांबा जरा, खाऊ नका त्याला.
मला दे ना हिच्या सारखी काय
थांब नाही कर, शूट कर.
आणि मला बी दे तिच्या सारखी. मला दे ना.
फेकून गेलं. हो ना.
म्हणजे मी आता बोलेन.
ए बोलत्याला हात.
मधमाशा आल्या तरी आम्ही दुसरीकडे आलो आता कैरी अ, खायला, पण कैरी काय आम्ही सोडली नाही कोणी. आहा. मीठ मिरची आम्ही आधीच तयारीने आलो होतो. हे सगळे घेऊन आलो, आता खातोय. काय मग आवडलं का आमचा जाम, जांभूळ आणि कैरी? तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? मग बघताय काय पाहुणा, जा तुम्ही पण खा कैऱ्या. तो पण आम्ही आता निवांत खातोय आमच्या या कैऱ्या. खा रे. हम्म.